veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
सावंगा विठोबा नगरीत अमावस्यानिमित्त चंदनउटी कार्यक्रम. अमरावती जिल्ह्यात चांदूर रेल्वे तालुक्यातील श्री क्षेत्र सावंगा विठोबा येथील श्री विठोबा संस्थान उर्फ श्रीकृष्ण अवधूत बुवा संस्थान येथे दिनांक 5/7/2024 शुक्रवारला दुपारी 4 वाजता संस्थानच्या वतीने अमावस्यानिमित्त चंदन उटीचा कार्यक्रम आणि रात्री 8 वाजता अवधूत नाम प्रबोधनकार समीर झाडे महाराज, वायगाव निपाणी, जिल्हा वर्धा यांचा प्रवचन कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. चंदन उटीनंतर बाहेर गावावरून येणारे भाविकांकरिता महाप्रसाद कार्यक्रम महाप्रसाद दाते गुणवंत सुपले, मोर्शी, जिल्हा अमरावती यांचेतर्फे व संस्थानचे अन्नदान समितीच्या नियोजनात आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी तन मन धनाने सहकार्य करून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, अशी विनंती संस्थानचे अध्यक्ष पुंजाराम वैकुंठवासी नेमाडे, उपाध्यक्ष अशी विनंती संस्थानचे अध्यक्ष पुंजाराम वै नेमाडे, उपाध्यक्ष कृपासागर राऊत, सचिव अशोक सोनवाल, सर्व विश्वस्त विनायक पाटील, वामन के रामटेके, गोविंद राठोड, दिगंबर ना राठोड, अनिल बेलसरे, फुलसिंग राठोड, चरणदास कांडलकर, वैभव मानकर, स्वप्नील चौधरी विश्वस्त मंडळाच्या वतीनं करण्यात येत आहे.